नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उपचारानंतर घरी गेलेल्या एका बाळाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी थेट रुग्णालय गाठून डॉक्टरांना मारहाण केली आणि रुग्णालयात तोडफोड केली. ही घटना शनिवारी मे 24 रोजी घडली असून नवापूर पोलिसांनी याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. मे 22 रोजी मुहम्मद अब्रार खाटीक या अर्भकाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. रुग्णालयात उपचार घेऊन घरी गेल्यानंतर बाळाचा मृत्यू झाला. 2 दिवसांनी नातेवाईक रुग्णालयात आले आणि बाळाच्या मृत्यूबाबत विचारणा केली. यावेळी डॉक्टर आणि नातेवाईकांमध्ये बाचाबाची झाली आणि वातावरण चिघळलं. या वादाचे रूपांतर थेट हाणामारीत झालं. नातेवाईकांनी एका महिला डॉक्टरला मारहाण केली आणि रुग्णालयात तोडफोड केल्याची तक्रार डॉक्टर पिरजादा यांनी नवापूर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार बाळ रुग्णालयात उशिरा दाखल करण्यात आलं आणि त्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता. मात्र नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच बाळ दगावल्याचा आरोप केला आहे. सध्या पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. डॉक्टरांच्या सुरक्षेबाबत वैद्यकीय क्षेत्रात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. नंदुरबारसारख्या शांत जिल्ह्यात डॉक्टर आणि नागरिकांमधील हे वाढते तणावपूर्ण नाते समाजासाठी चिंतेची बाब बनली आहे. GD news.